लाईव्ह चालू पण किती
चला, लेट आहे तुम्ही.
गागो. गागोली गागोली उबाले. बस झिरो लाईक दिसी. झिरो लाईक झिरो. कोणी नाही आला.
बापरे, मोनल दादा, खूप दिवसांनी तुमचं आगमन झालं. नमस्कार, लाईव्हला तुमचं खूप खूप स्वागत आहे. उद्यापासून फक्त दुपारी लाईव्हला, रात्रीची लाईव्ह बंद करते हो दादा. आता मला खूप म्हणजे हेल्थ इश्यू व्हायला लागले, तर मी आज फक्त आणि फक्त 15 मिनिट लाईव्ह घेणार आहे. ठीक आहे. उद्या दुपारी फक्त एक टाईमला लाईव्हला यायचा, हजेरी लावायची मोनल दादा. मग नाही जाऊ ना भेटू तिकडे. चला, सगळे डबल टॅप करून घ्या आणि उद्या दुपारी लाईव्हला यायचं. ओ मोनल दादा, कुठं गायब? कमेंट करा. सागर दादा नमस्कार. उद्या दुपारी लाईव्हला यायचं. उद्यापासून रात्रीची लाईव्ह बंद करणार आहे दादा, कारण खूप त्रास होता. आज फक्त 15 मिनिट लाईव्ह घेते. कशी आहेस, कशी आहे तुम्ही? अहो दादा, काय विचारच नको.
अरे मम्मा.
Thank you सागर दादा.
मम्मा, हे अख्खे तीटला सरळ करतेत ना, ते वाले हे ती पीठला पण सरळ करते, बॉडीला पण सरळ करते.
ते वाले
Thank you सागर दादा, thank you so much. कशी आहे तुम्ही? अहो दादा, विचाराच नको म्हणून दादा, बिलकुल नका विचारू कशी आहे म्हणून. एवढा त्रास व्हायला लागला खूप, पूर्ण स्पायनल कॉर्ड वगैरे दुखत आहे हो बसून बसून. आवाजाचं तर 15 दिवस झाले ठिकाणाच नाही आहे. What is this Anju?
18, 1 like.
सगळे लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब. फक्त 15 मिनिट घेणार मोजून. हो पवन दादा, जेवण झालं. 3 मिनिट झाले, 12 मिनिट बाकी आहे. सागर दादा, दुपारी मी घेणार 2 वाजता, 2 अडीच, अडीच 2 अडीच वाजता. ठीक आहे ना, याल ना सगळे? आता ना तुमच्या भाषेची एक्झाम पण आहे म्हणून पण 17 तारखेपासून एक्झाम आहे आणि ही माझ्याच जवळून अभ्यास करते, बाकी आपल्या डॅडीचं ऐकतच नाही हो. तुमच्या भाऊजींचं तर बिलकुल ऐकत नाही.
तो मारतेस, तू मारतेस त्याच्या ना तुझ्या ऐकतो नाही तर मी त्याची ऐकतो.
फुल पॅन्ट पण ना. मंगेश दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं, सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हला. हाय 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 पवन आता दादा झोपणार हो, आता झोपणार फक्त. आता किती, 11 मिनिट. स्वागत आहे तुमचं माझ्या मोबाईलमध्ये. वानखेडे दादा, तुमचं पण माझ्या मोबाईलमध्ये स्वागत आहे दादा. योगता ताई, स्वागत आहे तुमचं खूप खूप. लाईक केलं, thank you Mangesh दादा. संदीप दादा, जय भीम ताई, जय भीम जय भीम जय भीम. कुठं होते तुम्ही? ना तुमचे व्हिडिओ, ना तुमचे कमेंट, ना व्हिडिओला कमेंट, ना लाईव्हमध्ये गायबच होऊन गेले. ठीक आहात ना? लाईव्हला स्वागत आहे संदीप दादा तुमचं. हो, नाही घेतली दीपक दादा, नाही घेतली चष्मा. आता तुम्ही चष्मा लावा नका म्हणू, चष्मा लावा म्हटलं तर बघा. पवन दादा, मी नवी मुंबईला राहते. लाईक केले, thank you. प्रभाताई, अहो तब्येतीचं विचारा नको, लाईव्ह घेऊन घेऊन बसून बसून स्पायनल कॉर्ड दुखताय, डोळ्यांचा त्रास व्हायला लागला दादा, म्हणून आता लाईव्हचा टायमिंग खूप कमी केला आहे. दिवसा फक्त 1-1.5 तास घेते, रात्री काही नाही, 1-1.5 तासच घेत आहे. आता तो पण विचार बंद करत आहे की रात्रीची लाईव्ह बंद करायचा, कारण तुमच्या भाचीची एक्झाम पण येत आहे ना 17 तारखेपासून, म्हणून. बरं होय, बरं आहे. Good boy. हाय दीदी, ओळखला का गरीब भावाला? ओळखली हो योगेश दादा, मी सगळ्यांना ओळखते. चष्मा लावा. अहो ऑर्डर केला आहे आता, तो 2-3 दिवसात बनवून येईल, मग लावीन चष्मा.
ताई, तुमच्या लाईव्हला जे दादा असेल त्यांना सांगा मला सपोर्ट करायला. Okay okay okay, bye bye. Thank you, thank you, thank you. फक्त सांगायसाठी आली ज्योतिताई, जास्त नाही घेत. 6 मिनिट झाले आहे, 15 मिनिट घेते. सगळ्यांना सांगायला आली. व्हिडिओला कमेंट येते. हाय ताई, कशी आहेस? दादा ठीक आहे, थोडीफार ठीक आहे. आत्ताच टॅबलेट खाल्ली आणि आता फक्त 6 किती 10 मिनिट घेणार आहे. 10 मिनिट फक्त झाली. मी झोपते. ओके ओके अर्जुन दादा, तुम्ही झोपा, मी पण आता थोड्या वेळा झोपणार. स्ट्राईक लावली होती यूट्यूबवर माझ्या. का बरं, का बरं दादा, काय झालं होतं? ज्योतिताई या झोपते झोपते, टेन्शन नका घेऊ, झोपते हो ताई, काळजी घेते, तुम्ही पण काळजी घ्या. कशाची स्ट्राईक संदीप दादा? दिनकर दादा जय शिवराय दादा आणि अर्जुन दादा, अर्जुन दादा गुड नाईट, गुड नाईट, आराम करा. आणि उद्या दुपारी लाईक करायला तरी पण या, जास्त वेळ नका पण थोड्या वेळासाठी तरी. मी पण आज न्यू शिफ्ट डझिरे गाडी आणली ताई. अरे वा, कॉंग्रॅच्युलेशन दादा. डिझायर गाडी, अच्छा, कॉंग्रॅच्युलेशन दादा, खूप छान. योगेश दादा गुड नाईट. मंगेश दादा गुड नाईट. आता स्ट्राईक हटवलं यूट्यूबवाल्यांनी. काय झालं होतं संदीप दादा, काय झालं होतं संदीप दादा? हो व माय ज्योती माय, हो हो, काळजी घेते हो माय. मला बसून नाही होता येतं. बघ तुमच्या भाचीने मगाशी शेकून दिलं आईसनी. येस अंजू, आईसनी शेकून दिलं इथं, खूप दुखते पूर्ण असं. राजा अंकुश दादा काय बोलता? Support comment thank you. Dinkar दादा जय शिवराय, जय शिवराय दादा. राम राम. ज्ञानेश्वर दादा राम राम. हर्ष दादा नमस्कार. नाशिक निफाड ज्ञानेश्वर दादा माहिती आहे मला. ताई लाईव्ह नको घे कधी दिवस, काही दिवस. हो दादा नाहीच घेणार आहे. फक्त माहीत आहे तुषार दादा, मी सांगायसाठी आली. माहीत आहे तुषार दादा, मग व्हिडिओला कमेंट येतात, हो दादा लाईव्ह नाही घेतली का ताई, लाईव्हला का नाही आले, आज लवकर गेले म्हणून. म्हटलं की सगळ्यांना सांगावं थोडा वेळ, फक्त 5 मिनिट. आता लाईव्ह 9 मिनिट झाले आहे, 5 मिनिट. गोळ्या घेतले का? हो हो, आत्ताच जस्ट गोळी घेतली, लेटणारच होती तर म्हटलं सांगून देते सगळ्यांना. आणि भाऊजी म्हटले की झोप म्हणून, पण सांगते आणि मग झोपते म्हटलं. लाईक केले, thank you Dnyaneshwar दादा, thank you. Abhijit Zodde दादा जय शंभूराजे दादा, तुम्हाला पण नमस्ते. राधे राधे ज्ञानेश्वर दादा. गणेश दादा नमस्कार, लाईव्हला स्वागत आहे. येतो. ओके अर्जुन दादा, thank you so much. गलत व्हिडिओ अपलोड केला होता. या कशाला गलत व्हिडिओ अपलोड केले? डिलीट केले ना आता, तसं काही डिलीट अपलोड नका करू.
काय अपलोड केले असं? म्हणजे जॉबबद्दल तुमच्या? ओम साईराम, ओम साईराम ज्ञानेश्वर दादा. काळजी घ्या. हो अर्जुन दादा, काळजी घेते. Thank you Ganesh दादा, thank you so much. पाणी पाठवले तुम्ही. जय जय भगवान दिनकर दादा, जय जो भगवान. लाडकी ताई तब्येत सांभाळून. हो विशाल दादा, आता लाईव्ह बंदच करताय. 10 मिनिट झाले आहे, 5 मिनिट आता, फक्त 5 मिनिट. फक्त 15 मिनिटासाठीच आली होती दादा. काही दिवसासाठी, फक्त काही दिवसासाठी दादा. KN दादा, KN2U दादा नमस्कार, राम राम. लाईव्हला स्वागत आहे तुमचं. उमेश दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं. गजानन दादा, एक मराठा कोटी मराठा. असं भारी वाटते ना, असं काहीतरी झालं जे घोषणा झाली तर एकदम ताकद येऊन जाते. शिवाजी दादा, तायडे जेवलीस का? हो दादा, जेवण झालं. सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हला. प्लीज काहींचे मी नाव नाही घेतले किंवा कमेंट नाही वाचली तर राग नका मानून घेऊ. तुमची बहीण आहे, सांभाळून घ्या. आणि मला बरं नाही आहे तर प्लीज प्लीज राग नका मानून घेऊ. तुमची तब्येत खराब वाटते. हो हो दादा, माझी तब्येत खराब आहे. संदीप दादा, उमेश दादा नमस्कार, लाईव्हला स्वागत आहे तुमचं. आज शिवप्रताप दिन आहे ताई. हो दादा, माहिती आहे. Thank you दादा. आपको हिंदी नहीं आती है? उमेश पांडे भैया, आती है ना हिंदी, पर सब मराठी में है ना, इसीलिए आपने बोला भी नहीं कि हिंदी में बात कीजिए, इसीलिए मैंने बात नहीं की. मुझे आती है, 2-3 लैंग्वेज आती है. आप कोई भी लैंग्वेज में बात कीजिए, जो मुझे आती है मैं समझ लूँगी. जय शिवराय अनिल दादा, जय शिवराय. आम्ही थेट पाटील यांच्या गावातून बोलत आहे, आंतरवाडी. हां, जरांगे पाटील, जरांगे पाटील, I know, मला माहिती आहे, तुम्ही आले होते आधी पण लाईव्हला. आराम करा ना. हो, आता जातेच. बरोबर 3 मिनिट, 3 मिनिट. मी 15 मिनिट म्हटलं होतं ना, 12 मिनिट झाले आहे. आता ठीक आहे ना? तुम्ही असं कोणतं पण माझ्याकडे तर व्हिडिओ नाही आला होता तुमचा. अपने जेवण केलं का? हो गजानन दादा. जी आप कहाँ से हो? उमेश भैया, मैं नई मुंबई से हूँ. हो ताई साहेब. हां विजय दादा, तुम्ही आधी पण आले होते, I know. आता काय, ॲक्ट 9 भैया, लाईव्ह में आपका बहुत बहुत स्वागत आहे तुमचं. राजू रुपाली ताई नमस्कार. परमार दादा नमस्कार. जेवण जावेद खान, जावेद भैया नमस्ते, लाइव में आपका बहुत बहुत स्वागत है भैया. अरे वहिनी नमस्कार. ओमकार दादा नमस्कार, नमस्कार. चला 3 मिनिट, 3 मिनिट.
समाधान दादा नमस्कार, लाईव्हला स्वागत आहे. आपलं बोलणं झालं होतं या आधी ताई. येस, हां दादा, झालं होतं, मला माहीत आहे. जेवण झालं का? हो रुपाली ताई, जेवण झालं. ताई ID लावून घे. ID म्हणजे? सागर दादा कळलं नाही. ओम मोनल दादा म्हणतात ओके, thank you दादा. अरे वहिनी, दादांनी पैसे घेतले होते, अजून परत नाही केले. नाही ना. हो, मी फायरिंग करत होत ना व्हिडिओ टाक. हा अय्या, असे काही व्हिडिओ नका टाकू तिथले वगैरे. याला बॅन आहे ना आता, नाही म्हणते यूट्यूब. फक्त तुम्ही तुमचं सांगा, ठीक आहे. ओके. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. खूप छान भजन आहे. जावेद भैया लाईक डन है. Thank you Javed भैया, thank you so much. Laxman दादा नमस्कार, स्वागत है तुमचं. Subscribe भी कर दिया है, thank you so much Javed भैया. अगर आपका चैनल है तो वीडियो पे कमेंट भी कर दीजिए, मैं भी सपोर्ट करूंगी भैया आपको. शेलके तुषार दादा नमस्कार. नाम अंगर दादा नमस्कार. मोनल दादा बाय बाय. ओके दादा bye bye, thank you so much. Javed भैया बोल रहे ओके बाय, thank you भैया. ताईसाहेब तब्येत बरी नाही का? नाही हो दादा, खूप प्रॉब्लेम होत आहे स्पायनल कॉर्डचा. बसून बसून लाईव्ह घेत होती ना 2-2 3-3 तास, तर त्याच्यामुळे बसून बसून स्पायनल कॉर्ड जो आहे ना, पाठीचा कणा, त्याचा खूप त्रास होतो. इथं स्वेलिंग पण आली आहे, हे मानेला ना इथं स्वेलिंग पण आली आहे. नमन गरे दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं. नमन नागरे दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं. तुम्ही आराम करा. हो रुपाली ताई, आता आराम करते. अभिजित दादा म्हणतात अरे यार हो ना दादा, आता मला खूप त्रास व्हायला लागला, म्हणून मी फक्त सगळ्यांना सांगायला आली की मी आता थोडंच वेळपर्यंत घेणार. हजेरी लावावं लागते ना त्या टाईप. गवळण म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला. अहो गजानन दादा प्लीज नका, हो आता मी जाणारच आहे. तुम्ही खुश म्हणजे आम्ही खुश. Thank you दादा, thank you so much Abhijit दादा. हमें आपकी लैंग्वेज नहीं आती है समझ में, तो आप उमेश भैया आप हिंदी में बात कीजिए, मैं आपके साथ हिंदी में बात करूंगी. तुम्ही मला ओळखता? ओके दादा, कसे ओळखता सेलकर दादा? जिसके साथ है बजरंग बली उसके सामने किसी के ना चली. Thank you. Ashish दादा नमस्कार, स्वागत आहे. पप्पू दादा जेवण झालं का तायडे? हो दादा, मी बघत लाईक करा पटकन. पप्पू दादा मी आता जाणारच आहे. प्रशांत दादा काय झालं आमच्याकडून काय? ओ नाही हो दादा, पाठीचा कण्याचा आणि डोळ्याचा खूप त्रास व्हायला लागला म्हणून. आयुब मैं ठीक हूँ, आप कैसे हो? बहुत दिन के बाद आए हैं. परत एकदा जय शंभूराजे, एक मराठी एक मराठा 6 कोटी मराठा. राम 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 राम. बरोबर दादा, thank you so much दादा. आप जय श्री राम बोलो. जय श्री राम, जय श्री राम.
तुमचं पिल्लू झोपत आहे दादा. नमन नागरे दादा, प्लीज छान कमेंट करा ना दादा. तुम्हाला गर्ल आहे का? हो हो हो, गर्ल आहे. चला आता बाय बाय करा सगळे. अभिजित ठीक आहे, काळजी घ्या. ओके अभिजित दादा, उद्या लाईव्हला या. धन्यवाद धन्यवाद उमेश भैया. चला सगळे बाय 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 करा. काय झालं, काल लाईव्हला नाही घेतली तर तब्येत खूप खराब होती, काय सांगू तुम्हाला, तब्येत खराब होती प्रशांत दादा. बाय बाय ताई, बाय बाय. हो नक्की, thank you Abhijit दादा. नो प्रॉब्लेम, घे काळजी घे स्वतःची. Thank you so much Prashant दादा. Good bye, good night, bye bye bye. दिव्याताई bye, रुपालीताई bye bye. क्या हुआ दीदी? और आयु तबीयत खराब है मेरी, आईज का और स्पाइनल कॉर्ड का मतलब परेशानी हो रही है, आईज की और ये प्रॉब्लेम हो रहा है बहुत. हो, माझे पण तेच प्रॉब्लेम चालू आहे 2 दिवसापासून, पाठीचे दुखणे. माझं पण बसून बसून मी अशी अशी राहते ना, तर हे कसं इथं स्वेलिंग आली आणि झुकल्यासारखं झालं आहे. असं राहावं लागणार मला एकदम टाईट, तर मला मग ते हे नाही दिसत, कमेंट नाही दिसत. थंडी आहे का? अजिबात नाही, एसी चालू आहे. दाखव तुम्हाला, एसी चालू आहे, एसी बघा, दिसली एसी? एसी चालू आहे. काय झालं पायाला? Roll number 17 present. Thank you, welcome Shraddha. तुझं श्रद्धा सुन ना, माझ्या स्पायनल कॉर्डचा आणि डोळ्यांचा खूप त्रास होत आहे. आज दिवसभर झोपले ना तरी पण आराम नाही झालं. तर आता मी लाईव्ह पण बंद करत आहे लगेच थोड्या वेळात. फक्त मी 15 मिनिटं लाईव्ह यासाठी आली होती, तुला सांगायचं होतं मला. तर मुंबई हाय अलर्टवर आहे ताई. काय झालं मुंबईला? Culture is by agriculture. Okay दादा, ओके, आराम कर. हां श्रद्धा, तू कशी आहे? बाय तायडे, बाय बाय दादा, बाय प्रशांत दादा. अरे जी मॅक्स दादा, काय तुझ्या ओनियनचं बाबा, आणून दे एखादी बोरी भरून टाकते भाजीमध्ये. ताई कुठं राहते? मी हरी दादा, मी नवी मुंबईला राहते. नमस्कार ताईसाहेब, लाडका भाऊ नमस्कार. हां ठीक आहे. मी जेवण वगैरे केली ना व्यवस्थित? उद्या किती वाजता जाणार आहे ऑफिसला? Thank you Shraddha. Gajanan दादा, अभिजित पाटील दादा, राम राम. लाईव्हला स्वागत आहे तुमचं. आणि चला सगळे बाय बाय करा. हां अय्या, तू गावी आहे ना? हां हां, राम राम दादा, राम राम. ऑफिसला केव्हा जाणार आहे मग उद्या?
नरीनाताई, मी छान आहे. ओके, झोप. ओके ग. माझे डोके दुखत आहे तर मी काय करू? मेडिसिन घ्या ना. वैशालीताई, माझं नाव पूनम गायकवाड आहे. MRI करून घे तायडे. हो दादा, करावंच लागणार आहे. झोपले खरंच? उद्याच्या दिवसासाठी खूप मोठा आहे. उद्याचा दिवस खूप मोठा आहे. ओके का ग? लोणवरिया नमस्कार. ग्रुप तयार करा ताई. कशाचं गजानन दादा? स्वेलिंग आहे का नेकला? येस, इथं इथं स्वेलिंग आहे. इथं हे असतं ना, जॉईनिंग असते ना इथं, हे हड्डी आपलं मानेचं, तिथं स्वेलिंग आहे. हे इथं कशी दाखवू ग? भाऊजी पण तिकडे आहेत. चला ताई, काळजी घ्या. Good night. हो अभिजित दादा, good night, good night. Thank you दादा. आप सगळ्यांनी मोबाईल नंबर टाका. हॅ ताई, कर बंद लाईव्ह, नाही तर कमेंट येत राहतील. हो दादा, हो हो. कुठून आहात? मी नवी मुंबईची आहे. ओके, डॉक्टरकडे जाऊन घे ये उद्या. हो ग श्रद्धा, जाते उद्या. आणि चला सगळे बाय बाय. श्रद्धा ठीक आहे, बाय बाय. स्पायनलमध्ये हा इश्यू आहे. हो ग, हे स्पायनल कॉर्डचा खूप त्रास होत आहे. हे बघ, दिसते का? इथंच इथंच स्वेलिंग आहे असं खूप असं. ब्रिदिंगमध्ये काही इश्यू, ते जास्त चालली तर होते मला, बाकी काही नाही. तुझं डोकंच दुखलं पाहिजे वरियर. हो ना दादा, बरोबर आहे, पण थांबा काही दिवस. ठीक आहे श्रद्धा, ठेवू आता. नवनाथ दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं. कोणाला श्रद्धांजली दिली प्रशांत दादा तुम्ही? जेवण झालं? जेवण झालं नाना दादा, जेवण झालं. आणि चला सगळे bye bye. Thank you so much सगळ्यांना. हो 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 हो, भाऊजीने हाफ डे घेतलाय, भाऊजीसोबत जाऊन येते.
जा जा तू जा. लोन वरियर जा बाबा, तू लवकर जा. थोडंसं वेळ मी अशी बसू नाही शकत, असं खूप असं दुखून येते. निकम दादा नमस्कार, लाईव्हला स्वागत आहे तुमचं. चला सगळे बाय बाय करा. हो तायडे, नस दबली असेल काय माहिती नाही दादा. हो तू आहेसच तसा बाळा, तू वरियर दादा बाळा तू आहेसच तसा. मस्त मुलगा आहे, काही मस्त नाही आहे. चला श्रद्धा ठेवू, श्रद्धा बंद करू का ग? कुठं आहे? सगळ्यांना बाय बाय करा, बाय बायची कमेंट चालू करा सगळे. ताई तुमची तब्येत ठीक आहे ना? ठीक नाही हो काका, माझी तब्येत ठीक नाही आहे. Thank you so much, स्वागत आहे तुमचं. खूप त्रास होतो हो पाठीचा. हो हो, एक्सरे काढून जे जे डॉक्टर म्हणाल ते सगळं करून घेणार आहे उद्या. काय रे बाबा लोन वरियर, थांब ना जरा, नाहीतर आणखी दुखेल तेव्हा. हो हो, आराम करते आता. ताई आमच्याकडे एक डॉक्टर आहे, एक आयुर्वेदिक उपचार करतो. हो काय दादा? निलेश दादा नमस्कार. चला बाय बाय करा सगळे, मला बसूनच नाही होत आहे. हाय नमस्कार कलप्पा दादा नमस्कार, लाईव्हला तुमचं खूप खूप स्वागत आहे दादा. मी आता लाईव्ह बंद करत आहे कलप्पा दादा, मला बसण्याचा त्रासच म्हणजे खूप होत आहे, बसूनच नाही होत आहे मला. पिलो ठेवून काहीच नाही होत रे बाबा, केलं मी सगळंच केलं. हां झालंच पाहिजे. Okay okay, thank you Shraddha, thank you so much. चला बाय बाय, काळजी घ्या. हो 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 काका काळजी घेते, तुम्ही पण काळजी घ्या. शिवरात्री शुभराई, good night good night good night, bye bye सगळ्यांना बाय. Thank you so much एवढा लाड प्यार द्यासाठी खरंच मी तुमची खूप खूप आभारी आहे. Thank you. 1 2 3 Shraddha 1 4 3 1 4 3 2 junior 1 2 1 4 3 2 2 आणि 0 0 0 0. का बरं? ओके करेन करेन, मी तिकडे विचारली नाही ना म्हणून काका. करते तिकडे विचारते आणि सांगते मग.
हो. Thank you, thank you junior. हां, जा जा, USले जा. Bye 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 warrior. Pillow नको घेऊ. नाही घेत, कधीच नाही पिलो घेत. फक्त डॉक्टरनी इथं हलकासा असं गोल राऊंड करून मानेखाली ठेवा म्हटलं, तेच फक्त, बाकी काही नाही. बाय. ठीक आहे, बाय श्रद्धा. सगळ्यांना बाय. लोन वरियर, सुरेश दादा, काका, संदीप दादा तुम्ही आहात का? तुम्हाला पण बाय. कलप्पा दादा बाय. सगळ्यांना सगळ्यांना बाय बाय. कलप्पा दादा, thank you so much. मला वर्क फ्रॉम होम जॉब करायचा आहे का? नाही हो, नाही ग, पिलो नाही घेत, नाही घेत ग बाई. बाय बाय सगळ्यांना, बाय बाय. Thank you. तू पण काळजी घे, जास्त फिरू नको. हो काका, भंडारा डिस्ट्रिक्ट जवळचीच आहे, ब्रह्मपुरीचं माहेर आहे माझं. माझे रिलेटिव्ह आहे तिकडे पवनी, निलज फाट्याला सगळे. चला bye bye. Okay bye Shraddha. 1 2 3. काका बाय हो. 1 2 3, 1 2 3. Bye bye. ज्योतिताई आहात का? Bye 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 bye. Thank you, thank.